हाय हॅलो नमस्कार मंडळी, हिरो हेमंत की दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको काश्मीरमध्ये आहोत. सकाळचे 9 वाजले, बरोबर का? सकाळचे 9 वाजलेत.
हो, 9 वाजले.
तर मंडळी हे पहा सकाळचं दृश्य किती, ह्याला काय म्हणतात?
-5 आहे आजचं टेम्परेचर.
हा -5 हे टेम्परेचर आहे.
5
कारण सगळं धुकं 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 धुकं.
-5 मध्ये आहे. अमेझिंग.
आज अमेझिंग. हे बघा पाठीमागे बघा, तुम्हाला दाखवतो. हे पहा झाडं, झाडं पहा.
काही दिसत नाहीये. झाडं सुद्धा त्याच्यावर बर्फ पडलेला आहे.
हा
सगळ्या झाडांवर बर्फ पडलेला आहे. जे व्हाईट व्हाईट दिसते ते सगळं धुकं आहे आणि खूप थंडी आहे. आता -5 तुम्ही समजू शकता. हात सगळे गारटले. मोबाईल याच्याशिवाय चालत नाही म्हणून एक काढून ठेवलेला आहे.
हो, एक हाताने मोबाईल पकडला, एक हातात हे हँड ग्लोव्ज आहे, एक काढून ठेवलेला आहे.
हा,
आहा मंडळी एकदा आवर्जून या काश्मीरमध्ये या,
खरंच आहे. आणि हा एक किती थंडी वाजली ना, हा एक्सपिरियन्स घ्या.
घ्या.
आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे त्याचं नाव आहे मलबार आणि खूपच छान आहे. श्रीनगरमध्ये आहोत सध्या आम्ही. तर खूप छान आहे ते हॉटेल. आणि तो बेड जो आहे तो आता तुम्हाला माहीतच असेल, तो सगळा गरम करून मिळतो. इलेक्ट्रिकल ब्लँकेट असते ते, खालचा पूर्ण
हा
गरम होतो ॲक्च्युली तो. तर त्याच्यामुळे रूममध्ये असं काही थंडी वाजत नाही, पण वाजतेच. आणि आंघोळ करायची तर दूर दूरपर्यंत काहीच आवश्यकता नाही, संबंध नाही.
संबंध नाही.
आंघोळीच्या गोळ्या घेऊन घ्यायच्या आणि काश्मीर फिरायचं. पण या कसं आहे, तुम्ही मे मध्ये एप्रिलमध्ये याल तर एवढी थंडी नसेल, 6 वगैरे असेल टेम्परेचर तेव्हा. पण आता याल तर ही मजा आणि हा स्वर्ग पाहण्यासाठी, काश्मीर जो स्वर्ग म्हणतात, लाईक अ हेवन, ती गोष्ट खरंच आहे. खूप छान, म्हणजे इतकी नवीन आणि इतकी छान एनर्जी येते. वाव.
हा तर मंडळी बघा, माझ्यामध्ये आतून बनियान आहे, बनियानच्या वरती थर्मल आहे, थर्मलच्या नंतर टी शर्ट आहे, टी शर्टच्या नंतर एक हे आहे, त्याच्यानंतर हे पफर आहे.
थर्मल जॅकेट आहे आणि त्याच्यानंतर पफर आहे. पफर
हे असे एवढे घातलेले आहेत आम्ही, तरी आम्ही गारटलेलो आहोत.
सगळे म्हणजे आतून हे घातलेलं आहे, पण आमचे हात असे सून पडलेले आहे.
हा हा तर मंडळी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. हा चला, हे दृश्य पहा, समोर पूर्ण धुकं धुकं आहे, ह्याच्यापेक्षा अजून जास्त असतं. मंडळी इथल्या स्थानिक रहिवाशांनी, म्हणजे इथले हॉटेलचे मालक चालक जे आहेत, तिथले कर्मचारी आहेत, त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी, ह्या जे समोर दिसते ना, या ठिकाणी पूर्ण बर्फ भरलेला असतो. हे सर्व मंडळी पहिल्या माळ्यावर राहतात म्हणे. ह्या पहिल्या म्हणजे हे हॉटेल आहे, हे हॉटेल आहे. हे बघा इथलं गार्डन आहे आणि बघा ह्या झाडावर छोटंसं इथे झाड आहे, त्या झाडावर पूर्ण बर्फ जमा झालेला आहे. हे पाहू शकता बघा दृश्य, जे आपण पिक्चरमध्ये पाहिलेलं असतं, चित्रामध्ये पाहिलेलं असतं, हे आपण मी आणि माझी बायको आज प्रत्यक्ष पाहत आहोत. हे पाहू शकता, हे किती छान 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 मंडळी. आहा हा, आगा का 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 का, लई खतरनाक खतरनाक खतरनाक. वा वा वा, बघा लय भारी लय भारी. चला तुम्हाला जरा गेटच्या बाहेर जाऊन दाखवतो.
हा बघितला इकडचं
बघितलं ना?
फोटो काढणार.
येस, पहा मंडळी,
तो कोपऱ्यावर जायचं जाऊ का?
हा गवतावर पण दव जमलेला आहे खूप सारं. आता आम्ही बाहेर जाणार आहोत, जरा वेळ आहे. हे बघा, हे पहा मंडळी, बाहेरचं दृश्य.
बर्फ बर्फ.
आम्ही म्हणजे सगळं हे बघा.
जॅकेट जॅकेट टोपी
नाही सर, नाही.
टोपी जॅकेट.
गाडी बघशील, गाडी बघशील. तू आहे ना पाहतच नाही. गाडी मागे येईल. पाहत तर जा थोडस.
बघा मंडळी, सकाळचं दृश्य आहे, किती धुकं धुकं झालेलं आहे. चला मंडळी, अजून पुढचे तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे श्रीनगरचे वेगवेगळ्या पॉईंटवरचे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.